नमस्कार मंडळी, Shital Kitchen Recipes तुमच्या सर्वांचं स्वागत आहे. तर आज आपण बघणार आहोत शेवची भाजी. त्यासाठी लागणारं साहित्य आपण पाहून घेऊया. त्यासाठी सर्वप्रथम आपण शेव घ्यायची आहे, ती जाड शेव वापरायची आहे या ठिकाणी. त्यानंतर आपल्याला लागणार आहे आपले बेसिक मसाले, तिखट, लाल मिरची पावडर, हळद, गरम मसाला. त्यानंतर दोन कांदे मी छान उभे चिरून घेतलेले आहे. त्यानंतर एक मोठं टमाटर आणि कोथिंबीर चिरून घेतलेली आहे. त्यानंतर आपल्याला लागणार आहे आलं आणि लसूणची पेस्ट, चवीनुसार मीठ लागणार आहे आपल्याला. अगदी कमी साहित्यात आणि लवकर बनणारी ही भाजी आहे. जर रोज कोणती भाजी करायचा हा विचार असेल तर एकदा ही भाजी नक्की बनवून बघा. त्यानंतर आपल्याला गरम मसाल्यामध्ये दालचिनी आणि थोडी लवंग आणि विलायचीचा आपण इथे वापर करणार आहोत. तर सर्वप्रथम आपण एक कढई घेतलेली आहे, त्यामध्ये थोडंसं तेल टाकलं आहे. आता आपण त्यामध्ये दोन ते तीन दालचिनीचे तुकडे टाकले आहे. त्यानंतर दोन ते तीन लवंग आणि वेलची टाकलेली आहे दोन. त्यानंतर उभे चिरून घेतलेले दोन कांदे आपण या ठिकाणी छान भाजून घेऊया तेलामध्ये. बघू शकता तुम्ही, कांदे आपले छान भाजले गेले. आता आपण त्यामध्ये टमाटर टाकू, ते देखील आपण छान भाजून घेऊया. रोज त्याच त्या भाज्या खाऊन कंटाळा आला तर आपण ही भाजी एकदा नक्की ट्राय करून बघा. त्यानंतर कांदा टमाटर आपलं भाजून झालेलं आहे छान, ते थंड करून घेऊया. त्यानंतर मिक्सरच्या पॉटमध्ये कांदा टमाटर भाजलेलं आणि कोथिंबीर टाकून घेऊया. यामध्ये जर तुमच्याजवळ आलं लसूण पेस्ट नसेल तर लसूण आणि जिरं पण यामध्ये टाकून घ्यायचं. आता आपण मिक्सरच्या पॉटमध्ये टाकलं आहे, आता छान पेस्ट करून घेऊया याची. बघू शकता तुम्ही, छान आपली पेस्ट तयार झालेली आहे. एकदम बारीक अशी छान पेस्ट करून घ्यायची. त्यानंतर त्याच कढईमध्ये मी थोडंसं तेल टाकलेलं आहे. त्यानंतर आपण त्यामध्ये थोडंसं जिरं टाकलं आहे आणि आता आपण मिक्सरमधून जो वाटून घेतलेला मसाला आहे तो यामध्ये टाकून घेऊया. बघू शकता तुम्ही, छान आपण मसाला यामध्ये टाकलेला आहे, तो पण आपण थोडासा भाजून घेऊया.
बघू शकता तुम्ही, छान तेल सुटायला सुरुवात झालेली आहे आणि आपला मसाला आपण छान भाजून घेतलेला आहे. आता आपण त्यामध्ये आपले खडे मसाले टाकून मसाले टाकून घेऊया. त्यामध्ये सर्वप्रथम आपण हळद टाकलेली आहे, एक चम्मच मिक्स करून घेऊया. त्यानंतर आपल्याला ज्याप्रमाणे आवडते त्याप्रमाणे आपण लाल मिरची पावडर टाकून घेऊया. जसं तिखट तुम्हाला आवडत असेल त्याप्रमाणे इथे मी दोन चम्मच टाकलेली आहे. शेवची भाजी थोडी झणझणीत छान लागते. त्यानंतर एक चम्मच गरम मसाला पावडर टाकलेला आहे आणि एक चम्मच धनेपूड टाकलेली आहे. आता सर्व मसाले आपण छान मिक्स करून घेऊया आणि यामध्ये आलं लसूणची पेस्ट देखील टाकायची. ते चुकून क्लिप ती डिलीट झाली. त्यानंतर आपण सर्व मसाले भाजल्यानंतर ते जळू नये म्हणून त्यामध्ये थोडंसं पाणी टाकलेलं आहे. पाणी टाकल्यानंतर आपण छान प्रकारे मी मसाले एकजीव करून घेऊया आणि आपण यालासुद्धा तेल सुटेपर्यंत छान थोडंसं भाजून घेऊया. थोडंसं भाजल्यानंतर आपण बघू शकतो की याला थोडं थोडं तेल सुटायला सुरुवात झालेली आहे. आता आपण यामध्ये चवीनुसार मीठ टाकून घेऊया. आपला मसाला छान प्रकारे भाजला गेलेला आहे. आता आपण यामध्ये गरम पाणी टाकून घेऊया. गरम पाणी टाकल्यामुळे छान आपल्या रश्श्याला तर्री म्हणजे तवंग छान येतो. बघू शकता आता पाण्याला छान उकळी आलेली आहे. आता उकळी आल्यानंतर आपल्याला आपण घेतलेले जे शेव आहे ते यामध्ये टाकायचे आहे. शेव टाकून घेऊया आणि दोन मिनिट उकळल्यानंतर आपण ते बंद करून घेऊया गॅस आणि झाकून ठेवूया, म्हणजे वाफेने आणि त्या उकळीमध्ये शेव छान मिक्स होईल. आता बघू शकता आपण छान आपले शेव देखील रश्श्यामध्ये छान मिक्स झाले, मुरलेले आहे. आता आपण ताट वाढून घेऊया. आपली आता शेवची भाजी तयार झालेली आहे. ती तुम्ही पोळीसोबत भातासोबत खाऊ शकता. अतिशय छान लागते आणि लवकर तयार होते. जर घरात भाजीला काही नसेल तर ही अतिशय छान भाजी आहे जी झटपट तयार होते. बघू शकता तुम्ही आपली शेवची भाजी छान तयार झालेली आहे. गरमागरमच भाजी तयार झाल्यानंतर आता आपण छान ताट वाढून घेऊया. त्यामध्ये मी शेवची भाजी ठेवलेली आहे, त्यानंतर पोळी ठेवलेली आहे, चपाती. त्यानंतर आपण यामध्ये छान गरमागरम असा राईस वाढलेला आहे आणि शेवची भाजी असेल तर कांदा आणि निंबू तर आवश्यकच आहे, त्यामुळे कांदा आणि निंबू देखील आपण छान ताटामध्ये सर्व करून घेऊया आणि आपलं जेवणासाठी एक ताट तयार आहे. जर तुम्हाला ही रेसिपी आवडली असेल तर रेसिपीला लाईक करा, share करा आणि घंटीसुद्धा दाबा, म्हणजे तुम्ही येणाऱ्या नवनवीन रेसिपी तुम्हाला पाहायला मिळतील. रेसिपी आवडली असेल तर नक्की ट्राय करा आणि कशी झाली मला कमेंटमध्ये करून सांगा.